स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वर्चस्व गाजवायला काय आणि कशी रणनीती आखायची याच प्लॅनिंगमध्ये सध्या सर्वच पक्ष आहेत. त्यातही सगळ्यात महत्वाची आहे ती मुंबई महानगरपालिका. महायुतीला ही मुंबई मनपा सर्वार्थानं महत्वाची आहे आणि त्यासाठी शिंदेंनी ऑलरेडी प्लॅनिंग केलंय सुद्धा. शक्यतो mahayuti मुंबई एकत्रितरित्याच लढेल, पण यासाठी शिंदेंनी आखलेली रणनीती अतिशय इंटरेस्टिंग आहे, शिवाय ट्राईड अँड टेस्टेड सुद्धा आहे. ठाकरेंना कोंडीत पकडण्यासाठी शिंदे आता मुंबईत thane pattern राबवण्याच्या विचारात असल्याचं सांगितलं जात आहे. मुंबईत thane pattern कसं शक्य आहे? शिंदेंच्या डोक्यात नेमकं काय आहे आणि त्यातही ते यशस्वी होणार का? सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. ठाणे महानगरपालिका हा शिंदेंचा बालेकिल्ला आहे आणि तो इतकी वर्ष राहण्यामागे किंवा तो इतकी वर्ष राखण्यामागे काय कसब आहे हे नुकतंच शिंदेंनी आपल्या पदाधिकारी मेळाव्यामध्ये उलगडून सांगितलंय. शिंदे म्हणाले की आम्ही ठाण्यामध्ये विविध समाज, जात किंवा व्यवसाय निहाय अनेक सेल उभे केले. त्यानंतर एका विशिष्ट समाजाचं सेल तयार करून त्याच्यातील एका व्यक्तीला लोकप्रतिनिधित्व दिलं, त्याला लोकप्रतिनिधी म्हणून नेमून दिलं आणि त्याच्या अंतर्गत सर्व समाज एकवटला गेला आणि त्या समाजाचे प्रश्न मार्गी लावून तो समाज आपल्या मागे कसा उभा राहील अशी यंत्रणा उभी केली गेली. याच जोरावर ठाण्यामध्ये विविध समाजांची मोट बांधून शिंदेंनी आपला बालेकिल्ला आजही मजबूत केलाय आणि आता हीच ठाण्यातील रणनीती मुंबईत सुद्धा चालणार असल्याचं म्हटलं जात आहे. पक्षाच्या मेळाव्यामध्ये शिंदेंनी असं स्पष्ट केलंय की मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी विविध समाज, जात किंवा व्यवसाय निहाय असे तब्बल 25 ते 30 सेल हे शिवसेनेमध्ये स्थापन केले जातील, म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये स्थापन केले जातील आणि त्याद्वारे मायक्रो मॅनेजमेंटवर भर दिला जाईल. पदाधिकाऱ्यांना या मायक्रो मॅनेजमेंट संदर्भातल्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. याद्वारे मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्यांपर्यंत पोहोचून त्यांच्या समस्यांचं निराकरण कशा पद्धतीनं करता येईल याकडे आता लक्ष द्यायचंय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर थेट स्थानिक पातळीवरील प्रश्न सोडवणं, नागरिकांशी संपर्क ठेवणं, संपर्क वाढवणं, संघटनात्मक बळकटी देणं या सगळ्यावर हे जे सेल असतील, जे स्थापन केले जातील ते लक्ष देतील. याच पॅटर्न शिंदेंनी जसं ठाणे राखलं तसंच आता मुंबईही काबीज करण्याचा प्रयत्न दिसतोय. एकनाथ शिंदेंनी मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी जोमानं तयारीला सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय. पदाधिकारी मेळावे, बैठका, नेत्यांच्या भेटीगाठी आणि बऱ्याचशा चर्चा, जबाबदाऱ्या वाटून घेण्याचं काम हे सगळं करण्यामागे सध्या शिंदे कामाला लागलेत. ठाकरे बंधू एकत्र येण्याचा धसका पाहता मुंबई कोणत्याही परिस्थितीत हातातून सुटू नये यासाठी वाटेल ते प्रयत्न आता mahayuti करताना दिसणार आहे. हे काही नवीन नाहीये, हे होणारच होतं, हे आपण वारंवार सांगतोय. त्यातही उद्धव ठाकरेंना शह द्यायचा म्हणजे भाजपाच्याही आधी शिंदे दिसतात आणि शिंदे आता त्या पद्धतीनं दिसत आहेत.
म्हणूनच मुंबई महानगरपालिका हा उबाठाचा जो काही अत्यंत महत्त्वाचा गड आहे तो सर करण्यासाठी, तो काबीज करण्यासाठी आता शिंदेंनी हा thane pattern मुंबईत राबवण्याचं प्लॅनिंग केलंय. पण प्रश्न महत्त्वाचा आहे की ठाण्यामध्ये जे त्यांना जमलं ते खरंच मुंबईमध्ये जमेल का? ठाणा आणि मुंबई यामध्ये बरंचसं अंतर आहे. मुंबईतला जो काही मतदार आहे तो खरोखरच शिंदेंच्या या पॅटर्नला सकारात्मक प्रतिसाद देईल का आणि शिंदेंचं हे प्लॅनिंग यशस्वी ठरेल का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत? तुमच्या अंदाज काय आहेत? मुंबईकरांबाबतच्या तुमच्या भावना काय आहेत? कुठकुठल्या आधारावरती मुंबईकर मतदान करतात? सगळं आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा आणि माहितीपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.